नाही, नक्की कोल्हापूर तिरुपतीला जी विमानसेवा चालू झाली त्याला खूप मोठा प्रतिसाद मिळालेला आहे आणि ती विमानसेवा मला वाटतं यशस्वी झालेली आहे. आता तशाच पद्धतीनं सोलापुरातनंच तिरुपतीसाठी विमानसेवा चालू झाली तर ती यशस्वी होईल आणि सोलापूरकरांची इच्छा आहे, त्या अनुषंगानं आपण तसा प्रयत्नही आपण या निमित्तानं तसा करू. एक पहिलं टार्गेट आपलं होतं की विमानसेवा चालू झाली पाहिजे आणि त्या अनुषंगिक विमानसेवा चालू झाली हे आपल्या शहरासाठी आणि या जिल्ह्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. ही विमानसेवा गोवा Solapur चालू झाली, पण आमचा सगळ्यात आग्रहाचा आमचा जो विषय आहे तो मुंबई Solapur विमानसेवा चालू झाली पाहिजे. त्या अनुषंगानं आपण प्रयत्न करतोय, ती विमानसेवा लवकर चालू होईल. सर कोकणातल्या लोकांना आणि या परिसरातल्या लोकांना आता जी चालू होणारी गोव्याची विमानसेवा आहे त्याचाही खूप ग्रासरूटला फायदा होईल आणि दर्शनाला येणाऱ्या लोकांची संख्या असेल, पर्यटनाला जाणाऱ्या लोकांची खूप मोठी संख्या असेल जिल्ह्यातली, यांना ते सुसह्य होईल आणि सोपं जाईल आणि त्याचा विमानसेवेचा सोलापूरवासियांना आनंदही घेता येईल. पण सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की आमचं मुंबई Solapur चालू झालं पाहिजे. अनुषंगानं माननीय मुख्यमंत्री महोदयाशी मी याची परवाही चर्चा झाली आणि तेही त्या बाबतीत आग्रही आहेत आणि केंद्रीय उड्डाण मंत्री मुरली अण्णा मोहोळ यांच्याशी माझी चर्चा आहे आणि संबंधित एअरलाईन्सशी चर्चा करून आपण मुंबईची विमानसेवा चालू करण्यासंदर्भात आपण शंभर टक्के होऊ शकतो ना. गोवा आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे आणि गोव्यामध्ये बघता दिवसेंदिवस पर्यटकांची पर्यटकांची संख्या, गोवा एक पर्यटक हब आहे आणि ते पर्यटकांची संख्या खूप मोठी आहे. जगाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यातनं पर्यटक तिथे येत असतो आणि त्या ठिकाणी जगाच्या कानाकोपऱ्यातनं विमानसेवा चालू आहे. त्यामुळं त्या विमानसेवेशी जोडण्याचं काम म्हणजे सोलापूरमध्ये बसलेला माणूस गोव्यात पोचला की गोव्यातून कुठल्याही देशामध्ये जाऊ शकतो. त्यामुळं एक मोठी व्यवस्था या निमित्तानं उभी राहिली. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी शंभर दिवसाचा जो प्रोग्राम Maharashtra च्या Maharashtra च्या विकासासाठी दिलेला आहे आणि त्यामध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या खूप अपेक्षा होत्या की या शंभर दिवसामध्ये प्रत्येक खात्यानं काय करावं, त्याच्यासाठी मुख्यमंत्री महोदय आग्रही होते. आम्ही खास करून महिला बाल कल्याण विभागाला तुमच्याच माध्यमातून मला समजतं की पहिला नंबर आलेला आहे. प्रत्येक खात्यानं आपापलं काम करण्याचा प्रयत्न केला, काही नाही यश आलं, काही काम केलं तरी अपेक्षित काम मुख्यमंत्री महोदयांना जे असेल ते झालं नसावं असा विषय राहतो. तर मी या निमित्तानं एवढं सांगेन की ग्रामविकास खात्यानं प्रचंड ताकदीनं काम करायचा प्रयत्न केलेला आहे. खास करून Maharashtra च्या आणि देशाच्या इतिहासामध्ये ग्रामविकास खात्यानं पंचेचाळीस दिवसामध्ये वीस लाख घरांना दिलेली मान्यता, त्याचसोबत जवळजवळ साडेबारा लाख घरांना दिलेला पहिला हप्ता आणि त्यानंतर प्रत्यक्षात घरकुलाची झालेली कामं, चालू झालेली कामं आणि त्यातून मला वाटतं आज अखेर जवळजवळ सेहेचाळीस हजार घरकुलं पूर्ण पण झाली. हे देशाच्या इतिहासात कधी घडलं नव्हतं असं काम ग्रामविकास खात्यानं या निमित्तानं केलेलं आहे. आणि बाकी जे जे कामं विकास कामाच्या बाबतीतले असतील, चांगली प्रशासकीय सेवा मिळण्याच्या संदर्भातले असतील, जनतेला प्रशासकीय कार्यालयामध्ये गेल्यानंतर ज्या सुविधा अपेक्षित आहे, जनतेला जनतेचं काम अपेक्षित आहे, या अनुषंगानं मुख्यमंत्री महोदयांनी ज्या ज्या अपेक्षा ठेवलेल्या होत्या त्या सगळ्या अपेक्षा पूर्तीच्या दृष्टीनं आम्ही काम करायचा प्रयत्न केला. शेवटी हे काही युद्ध नसतं जिंकायला, परंतु एक स्पर्धा लावून Maharashtra ची विकास व्हावा आणि जनतेला अपेक्षित असणारं प्रशासन, सुशासन मुख्यमंत्री महोदयांना जे अपेक्षित आहे ते यातून पुढं जावं, ही मुख्यमंत्री महोदयांची अपेक्षा. त्यामुळं मी मुख्यमंत्री महोदयांना खास करून मनापासून या निमित्तानं शुभेच्छा देईन की शंभर दिवसामध्ये खूप मोठं काम माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या सहकाऱ्यांच्याकडून, प्रशासनाकडून करून घेतलेलं आहे आणि याचं सगळंच श्रेय मुख्यमंत्री महोदयांना आहे. शेवटी हा प्रोग्राम देणं सोपं असतं, हा प्रोग्राम प्रत्यक्षात अंमलबजावणी करून प्रत्यक्षात आणणं आणि त्या दृष्टीने त्याचं गुणांकन करून मूल्यमापन करून लोकांच्या समोर ठेवणं आणि प्रत्येकाला पुन्हा नवीन आव्हानाला, नवीन कामकाजाला सामोरं जाण्यासाठी प्रेरणा देणं हे या निमित्तानं असतं. मी ग्रामविकास खात्याच्या सगळ्या माझ्या सहकारी राज्यमंत्री असतील, सचिव महोदय असतील, आमचे सगळे सी ओज असतील, आमचे सगळे बी डी ओज असतील, आमचे सगळी ग्रामसेवकापासून असणारी सगळी यंत्रणा आहे, त्या यंत्रणेचं मी मनापासून या ठिकाणी कौतुक करेन, त्यांना त्यांचं अभिनंदनही करेन. आणि या सगळ्यांच्या प्रयत्नाशिवाय हे घडलं नसतं. पण मी पुन्हा एकदा सांगतो की हा Maharashtra पुढे घेऊन जाण्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी केलेला जो संकल्प आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि खऱ्या अर्थानं हे जे शंभर दिवसात Maharashtra मध्ये जे अभिनव असं काम झालेलं आहे त्यासाठी मुख्यमंत्री महोदयाचं अभिनंदन.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.